अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसला उपराष्ट्रपतीची निवडणूक होते आणि महाराष्ट्र सरकारनं येणाऱ्या काळामध्ये दोन हजार पंचवीसला अनेक पदांची जाहिरात आपण काढणार अशी घोषणा केली. आता मग कुठल्याही स्पर्धा परीक्षेला आता दोन हजार पंचवीसला उपराष्ट्रपतीची निवडणूक होते आणि दोन हजार पंचवीसला एखादी परीक्षा हो किंवा दोन हजार सव्वीसला हो, उपराष्ट्रपतीवर एखादा प्रश्न विचारतात चालू घडामोडीच्या दृष्टीनं सुद्धा. आता मग इथं काय विचारतात तुम्हाला बघा, की अगोदर काही लोक उपराष्ट्रपती होते आणि ते पुन्हा राष्ट्रपती झाले. मग परीक्षेला काय विचारतात की उपराष्ट्रपती होऊन राष्ट्रपती झालेले कोणते व्यक्तिमत्व? तर एक पाच सहा नावं विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवायचं. बघा, अगोदर उपराष्ट्रपती होते आणि पुन्हा राष्ट्रपती झाले, त्याच्यामध्ये नंबर एक सर्वपल्ली राधाकृष्णन, नाव लक्षात ठेवा बरं. दुसरं नाव झाकीर हुसेन, झाकीर हुसेन. तिसरं नाव मित्रांनो व्ही व्ही गिरी. सहा नावं लक्षात ठेवायचं बरं. आता इथं एक गोष्ट लक्षात ठेवायचं मित्रांनो की प्रभारी राष्ट्रपती म्हणून एम हिदायतुल्ला साहेबांनी काम केलंय. झाकीर हुसेन साहेबाचं निधन झालं, व्ही व्ही गिरी साहेब उपराष्ट्रपती होते आणि त्यांना राष्ट्रपतीची निवडणूक लढवायची होती म्हणून त्यांनी राजीनामा दिला आणि सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश एम हिदायतुल्ला साहेबांनी प्रभारी राष्ट्रपती म्हणून काम केलं आहे ना. राधाकृष्णन, झाकीर हुसेन, व्ही व्ही गिरी, तीन नावं. त्याच्यानंतर मित्रांनो आर व्यंकटरमन, चौथं नाव लक्षात ठेवायचं, आर व्यंकट रमन. त्याच्यानंतर पाचवं व्यक्तिमत्व होतं कोणतं तर शंकर दयाल शर्मा, शंकर दयाल शर्मा. आणि सहावं नाव आहे विद्यार्थी मित्रांनो के आर नारायणन, के आर नारायणन आहे ना, जे एकमेव दलित राष्ट्रपती होते. म्हणजे उपराष्ट्रपती होते आणि पुन्हा राष्ट्रपती झाले. किती नावं? तर हे सहा नावं सांगता आले पाहिजेत. राधाकृष्णन, झाकीर हुसेन, V V Giri, R Venkataraman, doctor Shankar Dayal Sharma आणि के आर नारायणन. अशीच नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी आपलं Nagnath Usture नावाचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. Thank you.